नमस्कार. प्रियाने खूपच मूर्खपणा केलेला असतो. प्रिया खूपच वेड्यासारखं वागलेली असते. ती जे वागते, जे करते ते तिलाच समजत नसतं. खरं सांगायला गेलं तर प्रिया सायली अर्जुन नसताना त्यांच्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि त्यांच्या बेडरूमची झडती घेत असते. सगळं काही चेक करत असते, जेणेकरून सगळे काही पुरावे तिच्या हातात सापडले पाहिजेत. ती म्हणत असते, अर्जुन सायली नक्कीच केस संदर्भात काहीतरी शोधत आहेत, नक्कीच त्याचे धागेदोरे इथे असणारच, मला नीट सगळी खोली चेक केली पाहिजे. आणि तिने कपाट उघडलेलं असतं आणि ती सगळी खोली चेक करत असते. इकडे सायली अर्जुन त्यांच्या बेडरूममध्ये येत असतात. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आता आपल्याला थोडीशी माहिती मिळाली, लवकरात लवकर आपल्याला जर का सगळी माहिती मिळाली तर आपण नक्कीच योग्य त्या पुराव्यापर्यंत पोहोचू. तेव्हा अर्जुन बोलतो, मिसेस सायली, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मला पूर्णपणे खात्री आहे आपल्याला काही ना काहीतरी पुरावे मिळणारच, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून अर्जुन खूपच खुश होतो, त्याला खूपच बरं वाटतं. अर्जुन सायलीला बोलतो, मिसेस सायली, तुम्ही जर का माझ्यासोबत आहात तर मी कोणत्या पण गोष्टीपर्यंत पोहोचू शकतो, मला पूर्णपणे खात्री आहे, नक्कीच आपण या गोष्टीचा सोक्षमोक्ष लावूच. इकडे प्रियाची मात्र झडती चालू असते आणि प्रिया सगळीकडे पुरावे शोधत असते. पण तेवढ्यात सायली आणि अर्जुनची एंट्री झालेली असते आणि सायलीने प्रियाच्या खांद्यावर हात ठेवलेला असतो. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. जेव्हा प्रिया सायलीकडे वळून बघते तेव्हा मात्र प्रियाची ततपप झालेली असते, तिच्या तोंडातून एकही शब्द निघत नसतो. त्यावेळेला सायली कसलाही विचार न करता उलट्या हाताची सणसणीत कानाखाली प्रियाच्या देते. तेव्हा मात्र प्रियाचा चेहरा पडलेला असतो. प्रियाला काय करावं तेच कळत नसतं. प्रियाला ओढत ताणत सायली खाली घेऊन येते आणि जोरात ढकलते. तेव्हा अश्विन सायलीवरती धावत जातो. त्यावेळेला सायली अश्विनला सुद्धा ढकलते आणि अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी, नको तिथे शहाणपणा करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, माझ्या नादाला तर लागूच नका आणि तुमच्या बायकोला ओढत ताणत खाली आणली म्हणून जर का तुम्ही मला जाब विचारत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा अश्विन भाऊजी, लवकरच तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. आम्ही खोलीत नसताना आमच्या खोलीत जाऊन झडती घ्यायची तुमच्या बायकोला गरजच काय होती? तेव्हा लगेच अश्विन सायलीला बोलतो, सायली, उगाच खोटेपणा बोलू नकोस आणि खोटेपणा करायची ना तुला सवयच आहे.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे ही खोटं बोलते. त्यावेळेला अर्जुन बोलतो, अश्विन तोंड सांभाळ आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सायली या घरची मोठी सून आहे. तुला तुझ्या बायकोबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, विश्वास असेल, माझं काहीच म्हणणं नाही, पण आम्ही स्वतः तिला रंगेहात पकडलंय. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन नाही, उगाचच माझ्यावरती खोटा आरोप करताय. अरे मी यांच्या खोलीमध्ये फक्त गेले होते, पण यांनी तर मला चोर म्हणूनच सिद्ध केलं आणि सगळ्यांसमोर फरफटत आणलं. तेव्हा मात्र सायली मोठ्याने ओरडते, बस झालं तन्वी, बस झालं. अगं किती नाटकं करशील तू, आणि तुझ्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही. कारण तुला माहिती आहे का तन्वी म्हणजेच प्रिया, तू आमच्या खोलीत गेलीस आणि जर का गप्प उभी राहिली असतीस तर कदाचित मी तुला माफसुद्धा केलं असतं. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे एक नंबरची खोटारडी आहेस तू, आणि मला तर तुझा खोटेपणा चांगलाच कळालाय. मला तर चांगलंच समजलंय की तू तू आमच्या खोलीमध्ये काहीतरी शोधायला गेली होतीस, तुला कसली तरी भीती वाटत होती, बरोबर ना? तेव्हा मात्र प्रिया सायलीकडे बघतच राहते. तिला काय बोलावं तेच कळत नसतं, ती खूपच हादरलेली असते. त्यावेळेला लगेच प्रिया मोठ्याने बोलते, सायली प्लीज नको ना आरोप करूस कसलेही. त्यावेळेला लगेच सायली बोलते, प्रिया मी कसलेही आरोप करत नाही आणि तू माझ्यावरती आरोप करू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, मी सगळं काही सहन करेन पण खोटे नाटे आरोप सहन करणार नाही. तेव्हा मात्र प्रिया हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. शेवटी प्रिया मोठ्याने बोलते, सायली मला सगळं काही समजतंय, तू हे सर्व मुद्दामून करतीयस आणि मला तुझ्या या गोष्टीचा खूप राग येतोय, राग. कारण मुळात मला तुझी ही गोष्टच पटत नाही. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. मुळात मला तुझ्या या गोष्टींमुळे खूप त्रास व्हायला लागलाय. असं का वागतीयस तू? असं वागून तुला काय मिळतंय?
तेव्हा
पूर्णाजी बोलते, सायली बस कर, उगाच विषय ताणू नकोस. त्यावेळेला अर्जुन बोलतो, पूर्णाजी आम्ही विषय ताणतच नाही, पण तू मात्र आता विषयाला उगाचच फाटे फोडतेस. एक गोष्ट लक्षात ठेव पूर्णाजी, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस. प्रत्येक वेळेला जर का तू या मुलीला पाठीशी घालत असशील तर तू चुकीचं करतेस. प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अर्जुन तू तर तुझ्याच बायकोची बाजू घेणार, मला पूर्णपणे माहिती आहे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अर्जुन, काहीही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. अर्जुन, मी तुझी अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा मात्र सायली बोलते, पूर्णाजी तुम्ही काय बोलताय? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, सायली हे सर्व तुझ्यामुळे घडतंय. त्यावेळेला सायली बोलते, मला मान्य आहे पूर्णाजी, तुमचा माझ्यावरती राग आहे, तुमचा माझ्यावरती कदाचित विश्वाससुद्धा नसेल, पण तुमचा अर्जुन सरांवरती तर विश्वास आहे. अर्जुन सर कधीच खोटं बोलत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तरीसुद्धा तुम्ही असं का वागताय? पूर्णाजी प्लीज विचार करा. तेव्हा मात्र पूर्णाजी शांत होते आणि ती मोठ्याने बोलते, तन्वी पटकन बोल, तू यांच्या खोलीमध्ये का गेली होतीस? तुला सांगितलं होतं ना यांच्या खोलीमध्ये जायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच पूर्णाजी असं बोलताच प्रिया बोलते, खरं सांगू का, मला तर आता या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास, आणि मला या गोष्टी पटतच नाहीत. मुळात या गोष्टींचं काय करायचं तेच कळत नाही. पण प्लीज तू तरी बोल पटकन, नक्की तू त्या रूममध्ये का गेली होतीस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, खरं सांगू का पूर्णाजी, मी तर सहजच गेले होते त्या रूममध्ये, पण त्या रूममध्ये जाणं मला एवढं महागात पडणार असतं तर मी त्या रूममध्ये गेलेच नसते. मी खरंच सांगते, उगाच माझ्यावरती संशय घेऊ नका, माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच सायली बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती का तुझ्यावरती विश्वास ठेवायचा मला सांग. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तू माझ्या रूममध्ये गेली होतीस फक्त आणि फक्त आमची रूम चेक करण्यासाठी, आणि मला हे कळून चुकलंय. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुझी सगळी नाटकं ही बंद करायची आणि माझ्या रूममध्ये परत शिरायचं नाही. आणि अश्विन भाऊजी आता तर फक्त ताकीदच दिली आहे, पण पुन्हा जर का ही मुलगी माझ्या रूममध्ये जाताना दिसली तर मी या मुलीला अजिबात माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन भाऊजी, तुम्ही माझ्या वाटेला जाऊच नका, कारण तुम्हाला माझ्या वाटेला जाणं खूपच महागात पडेल आणि काही झालं तरी मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा अश्विन प्रियाच्या कसलाही विचार न करता सटासट कानाखाली मारतो आणि प्रियाला बोलतो, तन्वी विश्वास आहे माझा तुझ्यावरती, पण तू जर का अशीच नाटकं करत असशील तर एक दिवस माझा विश्वास उडायचा. आणि एक दिवस लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी सिद्ध करेन आणि त्यावेळेला जर का तू त्याच्यामध्ये अडकलेली दिसलीस तर बघ तन्वी, ही तुझ्यासाठी शेवटची संधी आहे. त्या संधीचा फायदा घे आणि स्वतःला सुधार. माझा तर तुझ्यावरती विश्वास आहेच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी विश्वास हा फक्त विश्वासावरतीच अवलंबून असतो आणि तू जर का अशी वागत राहिलीस तर मी तुझ्यावरती विश्वास कसा ठेवू तूच सांग. प्लीज असं काहीतरी वागू नको ज्यामुळे ज्यामुळे सर्व गोष्टींचा त्रास होईल. प्लीज प्लीज समजून घे, मी काय बोलतोय ते कळतंय का तुला? तेव्हा मात्र प्रिया तेव्हा अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विनला खूपच राग आलेला असतो. शेवटी अश्विन तिथून रागाने निघून जातो. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, बघ सुधार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर प्रियाचं सत्य सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.